हाती निळा झेंडा घेत बोलो बोलो jaybhim बोलो यासारख्या घोषणा देत सिन्नर शहर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण जाधव यांच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेली mirvnuk सर्वांचे लक्ष वेधणारी ठरली. या मिरवणुकीत अबालवृद्धांनी भीमगीतावर ठेका धरला. आकर्षक सजलेल्या रथातून विविध महापुरुषांचे पुतळे व प्रतिमा पाहून अनुयायांनी सामाजिक समतेचा अनोखा संदेश दिला. पंचशील ध्वजारोहण, सामुदायिक बुद्धवंदना, फटाक्यांची आतिषबाजीने उजळून निघालेले आसमंत, रात्री 12च्या ठोक्याला घुमलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असोचा जयघोष, अबालवृद्धांचे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण जाधव यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरात महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची वाजत गाजत काढलेली mirvnuk, निळ्या झेंड्यांनी व्यापून टाकलेले आकाश अशा वातावरणात सिन्नर शहरातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सिन्नर शहर परिसरात साजऱ्या होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला एकीचे दर्शन घडवण्याचा निर्णय सर्व संघटना पक्षांनी घेतला आहे. त्यामुळे मागील वर्षापासून अध्यक्ष प्रवीण जाधव यांच्या प्रयत्नातून आंबेडकर जयंती शिवजयंतीप्रमाणेच आदर्श ठरत आहे. दरम्यान निळे ध्वज, पताका, आकाशकंदील, घटनाकारांच्या भव्य प्रतिमा असलेला फलक यामुळे सिन्नर शहर परिसर जणू निळ्या रंगात हरवून गेला आहे. सिन्नर शहराची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भव्यता, उत्साह, mirvnuk आदींबाबत राज्यात प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी दोन समित्यांतर्फे जयंती साजरी होते. मागील वर्षापासून एकच संयोजक समिती असेल, एकच व्यासपीठ, तेही आंबेडकर पुतळ्याजवळ होते. व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांची गुरु शिष्य परंपरा दाखवणारा जीवनपट होता. त्यातून सामाजिक ऐक्याचे आवाहन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त यंदा 14 एप्रिलला सिन्नरला होणारे सर्व कार्यक्रम सिन्नरमधील सर्व रिपब्लिकन पक्षाचे गट, भीम अनुयायी, विविध सामाजिक संघटना यांना प्रवीण जाधव यांनी एकत्र आणून केले आहे. राज्यातील आंबेडकरी कार्यकर्त्यांसमोर या निमित्ताने नवा आदर्श ठेवला जाणार आहे. 13 एप्रिलला मध्यरात्री 12 वाजता मार्केट यार्डजवळील वावीवेस भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केक कापण्यात आला. 14 एप्रिलला सकाळी 9 वाजता वावीवेस भागातील पुतळ्याच्या ठिकाणी सामुदायिक भीमवंदना व 133 विद्यार्थ्यांद्वारे भारतीय राज्यघटनेचे सामुदायिक वाचन करण्यात आले.
या कार्यक्रमास सर्व पक्षीय राजकीय नेत्यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्याप्रमाणे दिवसभर विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्ते यांच्याकडून पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. सिन्नरमध्ये मागील वर्षापासून आंबेडकर जयंतीचे mirvnuk केवळ एकच असल्याने यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असलेला समता रथ होता. सजवलेल्या रथातून 14 एप्रिलला दुपारी 4 वाजता अध्यक्ष प्रवीण जाधव व भीम अनुयायांकडून सजलेल्या रथाचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. भीमगीतांवर अनुयायांनी नाचत गाजत मिरवणुकीस सुरुवात केली. सदरील mirvnuk छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर या ठिकाणी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी उपस्थिती दर्शवत छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून शिवआरती केल्यानंतर त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या आदर्शवत मिरवणुकीस शुभेच्छा दिल्या.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सिन्नर शहरामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये अत्यंत उत्साहाने साजरी होत आहे. या तालुक्याचा आमदार म्हणून मला याचा मनापासूनचा गौरव आहे, अभिनंदन आहे, आभार आहे. आज आपण विचार केला तर ज्या संघर्षातून समाज चाललेला आहे त्या समाज संघर्षाची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आज सगळं समाजाला बरोबर घेऊन जाण्याची जी सुबुद्धी परमेश्वराने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, ते मानव नसून परमेश्वराचा एक अंश आहे आणि त्यामुळे त्यांची प्रेरणा, त्यांच्याविषयी असलेला आपुलवा आदर हा समाजाने, सर्व समाजाने जपला पाहिजे. त्यांची जयंती अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरी होत आहे. मी सुद्धा या जयंतीमध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सहभागी झालो. आमचे अनेक सहकारी मित्र यांनी अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये सजावट केली आहे, रथ सजवलेत आणि mirvnuk या ठिकाणी उत्साहाने काढलेली आहे. मला खात्री आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांनी दिलेली प्रेरणा ही भारताला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं सिन्नर पुरतंच मर्यादित नाही तर नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्व आमच्या दलित बांधवांना, मित्रांना, या सर्वांना मी या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती या ठिकाणी अतिशय आदरभाव व्यक्त करून त्यांच्या जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो. धन्यवाद.
प्रथम सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती होती. त्यानिमित्त आज मोठ्या उत्साहामध्ये सर्व जयंतीमध्ये सहभाग झालेला आहे. मी सर्व सिन्नरकरांना जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या लोकांनी या उत्साहामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित दाखवले त्यांचे सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय.
या ठिकाणी आज महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इथं सर्व एकत्रित झालेल्या सर्व बांधवांना मी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा संदेश हा सगळ्यांनी पुढे चालवावा आणि देशाची सेवा करावी हीच मी विनंती करतो.
या प्रसंगी जयंती उत्सव समिती अध्यक्ष प्रवीण जाधव, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, प्रीतम ग्राफिक्सचे संचालक प्रीतम जाधव, माजी नगरसेविका मालती भोळे, तुषार जाधव, राहुल जाधव, हर्षल जगताप, सूरज जाधव, अमीर शेख, उबेद शेख, तय्यब शेख, विशाल तपासे, मनोज भोळे, कुणाल निर्भवने, जितेंद्र जाधव, गजानन जाधव, नजीर शेख, सचिन जाधव आदींसह मोठ्या संख्येने भीमसैनिक व अनुयायी उपस्थित होते. SN न्यूजसाठी यश धनगर.